नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली, मात्र त्यावर निर्यात मूल्य आणि निर्यात कर तसाच ठेवला. मग या निर्यात मूल्य आणि निर्यात करामुळे ही कांदा निर्यात होणार का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न राहिला. आता एक उदाहरण देतो मित्रांनो, जर एखाद्या दुकानावर एखादी वस्तू स्वस्त मिळत असेल आणि दुसऱ्या दुकानावर महाग मिळत असेल तर आपण कोणत्या दुकानावरील घ्याल, याचं उत्तर तुम्ही नक्कीच कमेंट करून द्या मित्रांनो. आणि चला, कांदा निर्यातीबद्दलची एक बातमी आहे मित्रांनो, ती बातमी काय आहे आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, Like करा आणि माहिती आवडल्यास इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या कांद्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात वातावरण गरम आहे. एका बाजूला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशातील राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे, तर दुसऱ्या बाजूला कांदा निर्यात मूल्यावरून शेतकरी विविध शेतकरी सरकारवर टीका करताना दिसत आहेत. भारताने तब्बल पाच महिन्यानंतर कांदा निर्यात बंदी उठण्याचा निर्णय घेतला. भारताच्या या निर्णयानंतर पाकिस्तानने मोठा निर्णय घेतलाय. मागील वर्षी म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये भारतानं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली. ही बंदी एकतीस मार्चपर्यंत असल्याचं त्यावेळी सरकारनं सांगितलं देखील होतं. मात्र मार्च महिन्यात सरकारनं काही बंदी उठवली नाही. सरकारनं तीन मे रोजी कांद्यावरील बंदी उठवली आहे. मात्र ही बंदी उठवताना सरकारनं काही अटी शर्ती घातल्या आहेत. यामध्ये भारतानं प्रत्येक मेट्रिक टन कांद्यासाठी पाचशे पन्नास डॉलर इतकं किमान कांदा निर्यात मूल्य लावलं आहे, तर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं आहे. यानंतर पाकिस्तानने मोठा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानने कांद्यावरील निर्यात मूल्य सातशे डॉलर मेट्रिक टनावरून तीनशे पंचवीस डॉलर मेट्रिक टन केले आहे. दरम्यान सध्या कांदा निर्यात मूल्यावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये चांगली चढाओढ होणार आहे.
पाकिस्तानने हा जाणीवपूर्वक निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयानंतर आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एक प्रकारची स्पर्धा लागली आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रासह देशात कांद्याच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यामुळं शेतकऱ्यासह विविध शेतकरी संघटनांनी मोठा विरोध केला होता. या विरोधानंतरही सरकारनं कांदा निर्यात बंदी कायम ठेवली होती. मात्र अनेक शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक नाही अशा स्थितीत सरकारनं कांद्याच्या निर्यातीवरील बंदी हटवली आहे. मात्र ही बंदी हटवताना देखील काही अटी शर्ती लागू केल्या आहेत. त्यामुळे शेतकरी अधिकच आक्रमक झाले आहेत. निर्यातीला परवानगी द्यायची असेल तर कोणत्याही प्रकारच्या अटी न घालता परवानगी द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आता निवडणुकीनंतर बघावे लागेल यावर काय निर्णय होतो. या माहितीबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.